ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे जिल्हा ग्रामीणमध्ये अजित पर्व कार्यक्रमाअंतर्गत पदाधिकारी संवाद मेळावा संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या बहुमोल मार्गदर्शन आणि सूचनेनुसार राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभाग आयोजित अजित पर्व पदाधिकारी संपर्क अभियानाअंतर्गत ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष कल्याणरावजी आखाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत ठाणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसची कार्यकारिणीची बैठक कल्याण येथील रेड चिल्ली या हॉटेलमध्ये जिल्हाध्यक्ष भरतभाऊ गोंधळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी ओबीसी जोडो यात्रा संपूर्ण महाराष्ट्रभर राबवण्यात येणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय कल्याणजी आखाडे साहेब यांनी दिली आहे. ठाणे जिल्ह्यात एक कणखर ओबीसी नेतृत्व निर्माण करून संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील तालुक्यात ओबीसी तालुका अध्यक्ष नेमून आपली ओबीसी कार्यकारिणी स्थापन करणं गरजेचं आहे, असं आखाडे यांनी म्हटलंय. मजबूतीने व तातडीने संघटना बांधणी करण्याच्या सूचना देऊन ओबीसी समाज राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुख्य प्रवाहासोबत मोठ्या संख्येनं जोडण्यासाठी ओबीसी विभागाच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी कार्यरत राहण्याचं आवाहन यावेळी आखाडे यांनी केलं. स्थानिक स्वराज्य संस्था ताब्यात घेण्यासाठी आजपासून कामाला लागा. आपले लाडके नेतृत्व अजितदादा यांनी आगामी काळात मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली पाहिजे. यासाठी जास्तीत जास्त आमदार विधानसभेमध्ये गेले पाहिजेत. शाहू फुले आंबेडकर यांची विचारधारा जपणारा आपला पक्ष पुरोगामी पक्ष आहे आणि भविष्यात अनेक कार्यकर्ते आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सामील होतील, असं वक्तव्य कल्याण आखाडे यांनी आपल्या मार्गदर्शन भाषणात केलं. या बैठकीत प्रदेश चिटणीस DK विशेसर, ठाणे जिल्हा ग्रामीण महिला अध्यक्षा सौ कल्पना तारमळे, राष्ट्रवादी काँग्रेस युवक ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रतीक हिंदुराव, प्रांतिक सदस्य रवींद्र परटोळे, जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत एगडे, प्रवीण देशमुख, शांताराम पाटील, जिल्हा सरचिटणीस प्रभाकर शेळके, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक अरुण जाधव, कल्याण तालुका अध्यक्ष बाळाराम कूर, मुरबाड अध्यक्ष बोष्टे, भिवंडी कार्याध्यक्ष विनोद पाटील, शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे, महिला अध्यक्षा सौ सविता मोरगे, युवक अध्यक्ष दिनेश चंदे, दिलशान शेख यासह ठाणे जिल्हा ग्रामीणमधील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीचं संपूर्ण नियोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष भरतभाऊ गोंधळे यांनी केलं होतं.